नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मकर संक्रांत स्पेशल जबरदस्त ऑफर आणि जबरदस्त सेलिब्रिटी साड्या. तर ही जी पहिली साडी आहे ही तुम्ही कुणाला नेसलेली पाहिली आहे कमेंट करून नक्की सांगा. एक हिंट देते, खूपच फेमस अशा बॉलिवूड ॲक्टर्सने ही साडी नेसलेली आहे. काय खतरनाक साडी आहे पहा, खूपच रिच असा पदर दिलेला आहे. संपूर्ण पदरावरती जरीचं काम आहे. खूपच सुंदर असा पदर आहे, तुम्ही बघू शकता. पदराला टेसल्स दिलेले आहेत. एकदम सॉफ्ट खादी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये ही साडी येणार आहे. आणि साडीचे काठ बघा, एकदम रिच आणि नाजूक अशा डिझाईनमध्ये पिकॉक बॉर्डरमध्ये काठ दिलेले आहेत आणि संपूर्ण साडीवरती ही पिकॉक जरीची डिझाईन असणार आहे. खूपच रिच लुक देणारी ही साडी असणार आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण साडीवरती ही जरीची डिझाईन येणार आहे आणि खूप क्लासी असा लुक दिसणार आहे. हा आहे आतील नेसत्या बाजूचा पदर आणि त्यालाच अटॅच ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे आणि त्याला सुंदर अशी जरीमध्ये बॉर्डर दिलेली आहे. खूपच रिच आणि स्मार्ट लुक देणारी साडी आहे. साडीची हाईट भरपूर असणार आहे. साडीचा कलर खूपच सुंदर असा ग्रीन शेडमध्ये पिस्ता कलर असणार आहे. खूप सुंदर अशी साडीला शाईन आहे. एकदम सॉफ्ट खादी जॉर्जेट फॅब्रिक असणार आहे साडीचं. साडीचे काठ एकदम रिच आहे, तुम्ही बघू शकता. खालच्या बाजूला हेवी बॉर्डर दिलेली आहे आणि वरच्या बाजूला थोडीशी लहान अशी बॉर्डर दिलेली आहे. एकदम स्मार्ट क्लासी रिच लुक देणारी ही साडी आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे, अंगाबरोबर बसणार अशी साडी आहे. खूपच सुंदर अशी साडी येणार आहे. जबरदस्त अशी ही साडी असणार आहे. तर या साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपये प्लस फ्री शिपिंग असणार आहे. ऑफर प्राईसमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करा. तर ही जी साडी आहे मराठीमधील खूप फेमस सेलिब्रिटी ऋता दुर्गुलेने नेसलेली साडी आणलेली आहे आपण. खास मकर संक्रांतीसाठी स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. एकदम रिच अशी साडी असणार आहे. खूपच सुंदर असा ग्रे कलरमध्ये ही साडी येणार आहे. साडीचा पदर बघा, संपूर्ण साडीवरती सुंदर असं जरीचं काम आहे, टसल्स दिलेले आहेत आणि पदरावरती बघू शकता एकदम नाजूक अशी जरीमध्ये डिझाईन दिलेली आहे. आणि साडीचे काठ बघा, एकदम रिच असे काठ दिलेले आहेत आणि संपूर्ण साडीवरती पिकॉकमध्ये जरी डिझाईन येणार आहे. खूपच सुंदर अशी बनारसी सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी येणार आहे. संपूर्ण साडीवरती जरीची डिझाईन येणार आहे. साडीचे काठ एक नंबर असे असणार आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे. खास संक्रांतीसाठी एक नंबर लुक देणारी साडी आहे. हा आहे साडीचा आतील नेसत्या बाजूचा पदर, त्यावरती लायनिंग दिलेले आहेत आणि प्लेन ब्लाऊज पीस दिलेला आहे. आणि पदराला जशी बॉर्डर आहे तशीच ब्लाऊज पीसला सुद्धा बॉर्डर दिलेली आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट अंगाबरोबर बसेल अशा प्रकारचं असणार आहे. साडीचा लुक बघा, एकदम रिच असा लुक आहे. खूपच सुंदर असा कलर आहे, ग्रे कलर आहे, डार्क ग्रे कलर म्हणू शकता आणि खूप सुंदर सॉफ्ट फॅब्रिकमधील ही साडी येणार आहे. साडीचे काठ एक नंबर असणार आहेत.
तुम्ही बघू शकता साडीचा लुक खूपच रिच असा येत आहे. संक्रांतीसाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही ही साडी नेसू शकता, एवढी सुंदर अशी साडी आहे. या साडीची सुद्धा प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. ऑफर प्राइसमध्ये ही साडी तुम्हाला मिळेल. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.